दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं नगर दक्षिण जिल्ह्याची आढावा बैठक नगर येथे पक्ष कार्यालयात मोठ्या उत्साहात पार पडली आहे. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी बाबासाहेब भोस होते, तर बैठकीचं प्रास्ताविक भाषण उत्तर जिल्हाध्यक्ष संदीप वरपे यांनी केलं. या बैठकीत प्रत्येक तालुक्याचा संघटनात्मक आढावा घेतला गेला. सर्व तालुकाध्यक्षांनी येणाऱ्या निवडणुकांबाबत तयारीचा अहवाल सादर केला. कार्यकर्त्यांमध्ये महाविकास आघाडीच्या बळावर निवडणुका लढवून राष्ट्रवादी काँग्रेसला सर्व स्तरावर यश मिळवून देण्याचा निर्धार दिसून आलाय. बैठकीत उपस्थित सर्वच पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी शरदचंद्र पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त करत जिल्ह्यातील सर्व निवडणुका एकजुटीनं लढवण्याचा संकल्प केलाय. उमेदवार असो वा कार्यकर्ता, प्रत्येकानं जबाबदारीनं काम केलं तर जिल्हा परिषदेपासून ते पंचायत समिती आणि महापालिकेपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसचे झेंडे फडकतील. शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यात विजय निश्चित आहे, अशी भावना जिल्हाध्यक्ष दादाभाऊ कळमकर यांनी व्यक्त केली आहे.
अहमदनगर जिल्हा अध्यक्षपदी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार साहेबांच्या पक्षाच्या जिल्हा अध्यक्षपदी माझी निवड झाली आणि म्हणून मी पहिलीच मिटिंग या ठिकाणी पक्षाच्या ऑफिसमध्ये या ठिकाणी आयोजित केली. चांगल्या पद्धतीने आमच्या भगिनी असतील, सगळे जाती धर्माचे कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आले, त्याचा मला आनंद आहे. येणाऱ्या नगरपंचायत, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुकीच्या दृष्टीने आम्ही तयारी सुरू केलेली आणि कार्यकर्त्यांचा भक्कम पाठबळ आजही आहे आणि उभं करण्याचा माझा प्रयत्न राहील. मला हा जिल्हा काही नवीन नाही, मी या ठिकाणी अनेक काम केलं. पहिल्यांदा राष्ट्रवादी ज्या वेळेला नव्यानं स्थापन झाली त्याही वेळेला आम्ही जे काही संपर्क केला, जे काही कार्यकर्ते विश्वासाने बरोबर राहिले आणि पवार साहेबाबद्दल जी काही एक जनतेच्या मनामध्ये जी काही एक सद्बुद्धी आहे, या माणसाने खूप सगळ्या समाजासाठी, वेगवेगळ्या घटकासाठी, प्रश्नासाठी मदत केलेली आहे. पवार साहेबांचा पक्ष म्हणून लोक त्यांच्या पाठीमागे उभं राहतात, पक्षाच्या पाठीमागे उभं राहतात, जनता बळ देते. त्याचा अनुभव मला त्याही वेळेला आला आणि आज मी या ठिकाणी सांगतो की येणारी जिल्हा परिषद ही शरदचंद्र पवार साहेबांचा जो राष्ट्रवादी पक्ष आहे त्यांच्या त्यांचाच अध्यक्ष होईल आणि जिल्हा परिषदेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेब यांचा त्या ठिकाणी झेंडा फडकेल. पंचायत समितीमध्ये अनेक आमचे सहकारी उभे राहतील, जिंकले जातील, त्याच्यामध्ये सुद्धा आम्हाला चांगला फायदा मिळेल. नगरपंचायती ज्या आहेत त्या नगरपंचायतीच्या बाबतीत आता या दक्षिणेत ही आजची मिटिंग आहे, आता उत्तरेची मिटिंग लवकरच शिर्डी या ठिकाणी होणार आहे. दहा तारखेला आता मी तालुका तालुक्यामध्ये जाणार आहे. दहा तारखेला श्रीगोंद्याला त्या ठिकाणी मीटिंग आयोजित केली आणि एकदा लोक कार्यकर्त्यांना गती दिली, कार्यकर्त्यांना व कोणतरी आपल्या पाठीमागे उभं राहणारे बळ मिळालं तर मला वाटतं पक्ष वाढायला, संघटित व्हायला काही अडचण येत नाही. आणि त्या जोरावर मी सांगतो माझ्या अनुभवावरून की आम्ही जिल्हा परिषदेमध्ये चांगलं यश मिळू, नगरपंचायतीमध्ये, नगर परिषदेमध्ये चांगलं यश मिळू, महानगरपालिका इथं शहरातलं हे आमचं होम टाऊन आहे, याही ठिकाणी ती चांगल्या पद्धतीने आमचे सीट निवडून येतील त्याच्यामध्ये काही शंका वाटत नाही. आज सगळ्या कार्यकर्त्यांना खरं धन्यवाद दिले पाहिजे. ते दोन दिवसातच मी पक्षाचा अध्यक्ष झालो आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते या ठिकाणी आजच्या या आमच्या निमंत्रणावरून या मिटिंगला आले. मिटिंग यशस्वी झाली.
चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्ष झाली या समाजामध्ये काम करतो. जसा आदरणीय पवार साहेब समाजामध्ये काम करतात, पवार साहेब मुख्यमंत्री असताना शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, साहेब त्यांच्या घरी गेले, त्या कुटुंबाला भेटले आणि त्या क्षणी दिल्लीला गेले. त्यावेळेस मनमोहन सिंग पंतप्रधान होते, त्यांना परिस्थिती समजून सांगितली आणि त्यावेळेस बहात्तर कोटी बहात्तर हजार कोटी कर्जमाफी त्यावेळेस मला पहिल्यांदा कर्जमाफी केली. ज्या माणसाला खऱ्या अर्थाने शेतकऱ्याची तळमळ आहे आणि म्हणूनच खऱ्या अर्थाने आदरणीय पवार साहेब जाणता राजा म्हणतात. मला या ठिकाणी तुम्हाला नम्रपणे विनंती करायची, आजच्या परिस्थितीमध्ये, आजच्या सध्याच्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रात महाराष्ट्रामध्ये सगळ्या पक्षातले जे काय नेते मंडळी असतील ते डोळ्यासमोर आले आणि थोडंसं पवार साहेब बाजूला केल्यानंतर मला नाही वाटत मला एकही असा चेहरा दिसतो की तो उद्या महाराष्ट्रात आणि या शेतकऱ्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहील. आणि म्हणून खऱ्या अर्थाने पवार साहेब आज व्यवहारामध्ये आज महाराष्ट्रभर पायाला मेंढी लावून फिरतात आणि त्यांच्या पाठीमागे खऱ्या अर्थाने परतीच्या काळात आपल्याला खंबीरपणे या ठिकाणी उभा राहण्याचं काम करायचंय. आणि त्याच्यासाठीच मी तुम्हाला नम्र विनंती करतो की आदरणीय दादा ओला अशा अडचणीच्या काळामध्ये साहेबांनी त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने जिल्ह्याची जबाबदारी दिली आणि दादांच्या पाठीमागं खंबीरपणे या ठिकाणी उभा राहण्याचं काम आपण सगळ्यांनी करायचे. आणि येत्या या ठिकाणी नगरपालिका असतील, नगरपंचायती असतील, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आदरणीय शरद पवार गटाचा झेंडा जिल्हा परिषदमध्ये जशा जागा कशा येतील हा हीच खऱ्या अर्थाने या ठिकाणी आज खोंगाट आपल्या मनामध्ये बांधून संकल्प करून या ठिकाणी आपल्याला आपल्या तालुक्यात जायचंय, आपण ते करावं अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो.
राजकीय क्षेत्रात काम करताना कार्यकर्त्याला महत्वाकांक्षा असणं अत्यंत साहजिक असते की मी ज्या क्षेत्रात काम करतो त्या क्षेत्रात मला कुठल्या तरी रूपाने संधी भेटावी, हे एक नैसर्गिक अपेक्षा असते.
परंतु एक विचाराची लढाई घेऊन लोकशाहीमध्ये प्रत्येकजण आपल्या आपल्या भूमिकेत काम करतो. आज फार मोठं आव्हान आणि संकटाच्या परिस्थितीला आपण सामोरं जातोय हे नाकारता येणार नाही. मी देशाचं बोलणार नाही, आपण तेवढे मोठे नाही आणि ही वेळ पण नाही, व्यासपीठ नाही. आणि निवडणुका नगरपालिकेच्या आणि जिल्हा परिषदच्या, आपल्या मनाशी पहिली खूणगाठ आपण ती बांधायची. मागच्या इतिहासात मला जायचं नाही. शरदचंद्र पवार साहेबांच्या बद्दल आपण फार बोलावं असं काहीच राहिलेलं नाही. जसं हिंदीमध्ये गमतीने म्हणतात नाम ही काफी आहे, शरद पवार ह्याच नावातच सगळा इतिहास आहे, तर किती बोलणार तुम्ही, काय बोलणार? पण एक लक्षात घेतलं पाहिजे की जीवनामध्ये जसं व्यक्तिगत जीवनामध्ये अप अँड डाऊन आहे, आशा आहे, निराशा आहे, सुख आहे, दुःख आहे, फार थोडा क्षण आनंदाचे असतात, पण अनेक क्षण आयुष्यभर चटका आणि वेदना देणारे जीवनामध्ये येतात. तेच परिस्थिती संस्था असेल किंवा राजकीय पक्ष असेल. शरद पवारांबद्दल राजकीय इतिहास काढला तर मोठा वेळ त्याचा विरोधी पक्षात गेलेला आहे, संघर्षात गेलेला आहे. बारकाईने बद्दल सत्यस्थानी ते फार काळ नाही राहिलेले. अशा काळामध्ये की ज्या माणसाला राजकारणात अशक्य असेल ते सगळे शक्य करण्याची ताकद असताना देखील सगळे मोह लोभ बाजूला ठेवून बाजूला ठेवून एका
यावेळी ॲडव्होकेट प्रताप काका ढाकणे, अरुण पाटील कडू, रावसाहेब म्हस्के, जामखेड तालुका अध्यक्ष विजयसिंह गोलेकर, श्रीगोंदा तालुका अध्यक्ष हरिदास शिर्के, नगर तालुका अध्यक्ष शरद पवार, पाथर्डी तालुका अध्यक्ष शिवशंकर राजळे, शेवगाव तालुका अध्यक्ष हरीश भारदे, रामेश्वर निमसे, योगिता राजळे, राजेश्वरी कोठावळे, अथर खान, अभिजित ससाने, किसनराव लोटके, विजय मोढळे, सुरेश भोसले, रघुआबा काळदाते, प्रकाश पोटे, नलिनी गायकवाड, सुवर्णा धाडगे, सुधीर म्हस्के, केशव बेरड, संजय वराट, फारुख रंगरेज यांसह जिल्ह्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.